हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी ना जुन्या पद्धतीने खारी गवार करणार आहे. खूप टेस्टी लागते. खूप माझी आई पहिली खूप कर बनवायची. कवळी कवळी गवार घ्यायची आहे एकदम निवडून. हिरवीगार गवार आहे बघा, आणि कवळी एकदम छान अशी आहे. तर हे पहा, आता गरम करण्यासाठी मी तवा ठेवलेला आहे. पण कशी करायची पहा. प्रथम आपण तेल घालून घेणार आहोत. त्यात ह्या गवारी घालून घ्यायच्या. त्याला कवळ्याच गवारी लागतात, ते फक्त आपल्या तेलातच भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे कवळी कवळीच गवार घ्यायची आहे. छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे, चांगलं डाग लागेपर्यंत, शिजून निघेपर्यंत. हे पहा, उलटी पालटी करत राहायची आहे. चांगली तेलामध्ये आपण भाजून घेऊया. हे पहा, कवा गवारीचा कलर असा चेंज व्हायला लागलेला आहे बघा. अशी तेलातच आपल्याला शिजून घ्यायची आहे चांगली. एकसारखं हलवत राहायचंय त्याला, उलटी करत राहायची आहे. मोठ्या गॅसवर केलं तरी चालू शकते. आता आपण त्याच्यात मीठ घालून घेऊया. तर कसे डाग पडायला लागले त्याला, छान अशी शिजायला लागली आहे गवार. हे पहा, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण मीठ घालून घेऊया. मीठ एकदम परफेक्ट झालं ना तर खूप छान लागते. अशीच खाऊ शकता. त्याला काय भाजी चपातीच पाहिजे असं काही नाहीये, भाकरी चपाती पाहिजे असं काही नाहीये. आणि त्याच्याबरोबर खाल्ली तरी चालेल, पण याला आपण खारी गवार असं म्हणतो. हे बघा कसा छान कलर आलेला आहे. याच्यात थोडा आपण जिरं घालूया. माझं जिरं घालायचं विसरलेलं.
आता त्यावर आपण थोडा चाट मसाला घालू. चाट मसाल्याने पण छान अशी चव येते त्याला. हे बघा, झाली आहे आपली. आपली गवार तयार. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. एकदम अशी खर खरपूस झालेली आहे. पहा, एकदम खरपूस झालेली आहे. कलर पण किती ब्राऊन असा मस्त छान कलर आलेला आहे. अशीच खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.